तर जय इंडिया कास्तकार पोट्टे होतं. आज आमचे धान काढायचे होते, तर सकाळीच उठून आम्हाला वावरात जायचं होतं, कारण की माझ्या वावरात केशर यायचं होतं. तर मी आलो तानाजी भाऊच्या वावरात. मले न्यायची होती टाटपट्टी हात राहिले. मी टाटपट्टी कोटाय बा म्हणून मी ते पाहत होतो. मग तेवढ्यात दिसली टाटपट्टी आणि टाटपट्टीकडे मी जायला लागलो. असं आहे मग वावरवाल्याचा धनाचा ढग न. हेवा टाटपट्टी मी न उचलली न मग मी चाललो घेऊन. मला आता जस्ट मध्ये फोन आला का लवकर ये बापू म्हणे, आपल्या वावरात आता केशर आलाय म्हणे. मी येतवरी धान फेकूनही झालता. आणि हे हो टेमट्याचं केशर दुसऱ्या वावरात काढलं होतं, तर ह्याच केशरनं काढलं. आणि एवढी टाली काढून झाली ना डुड्डा नाका तोंडात जाय. तर मग बसलो मी आता टालीवर. आता ढकतं होतं, आता किती पोते होते आता काही माहीत नाही. आणि मीनं काढली डोक्याची फडकी, कारण की या डोक्यामध्ये पक्क किचकिच किचकिच करत ऐंशीनं. आता टाली बिली भरली, आता पुन्हा धान काढायचीच आहे, तर तुम्ही टाकून या म्हणे. तर आम्ही धरलो रस्ता घराचा. मी हा ट्रॅक्टर चालवत आहे ना माझ्या मित्र सो, याचं नाव आहे नवनाथ. बड्यानं महादेवाचे गाणे लावले आणि आम्ही जय भोले जय भोले करत चाललो आता रस्त्यानं. मग आम्ही आलो टेमट्यात. ह्या सो याचा गाव टेमटा. इकडून इकडून फेरा पाडत ह्या रोडानं लागा लागते, कारण की ह्या रस्ता तिकडला साजरा नाही आहे. मग लागलो आम्ही रोडानं. हावाला व्हिडिओ पहिलं शूट केला होता, कारण की हावाला सात पाच दिवसाच्या पहिलंच आज मले काही कामाधंद्यानं एडिटही करायला भेटे नाही न वेळही भेटे नाही टाकाले. मग मित्राला म्हणलं जाऊ दे आता होरू होरू म्हणलं. मग आम्ही आत्ता पोचलो मग आता गावात न. मग या असं आहे माया गाव लांबलचक, पुरा खुला खुला आहे, डाट डूट नाही आहे. मग आम्हाला येथून घुसाचं होतं न मग ते तिकडून निघायचं होतं. मग मला मागं पाय म्हणे, मग मी त्याला सांगलं डायरेक्ट दे दाबून. मग त्यानं टाकली मग गाडी, जाऊ दे आता सरळच म्हणलं. मग फिरवली इकडं.
मग ह्यावाल्या गल्लीत आहे मय घर. आणि पलटवली ट्रॅक्टर आणि घेतली रिवर्स. ही मोजकीच जागा आहे, टाली काही कटेच नाही. मग त्यानं कसं तरी घुमव घामव करून त्यानं टाकली टाली अंदर. मग आता आली बरोबर. मग त्याला जराशी रिवर्स येऊ दे म्हणलं आणि टाली त्यानं बरोबर लावली आणि काढल्या टालीच्या क्लिपा आणि रिचवला धान खाली. इकडं केशरवाल्याला केला होता स्वयंपाक, आता इकडं पॅकिंग चालू आहे. आता टाली खाली केली का भरपूर करतो जातो वावरात. आणि व्हिडिओ लांब लचक होते बा म्हणून मी काही टाकला नाही. आणि ह्या वर्षी धान झाले आहे मला जास्तच आणि भरपूर केलं, टाकलो ह्या वाल्या बकारीत. चार टाल्या मावते या बकारीत आणि एक बाहेर. आणि अंग मस्त कचकच करे तर आंघोळ बिंगोळ धुवून टाकलो. आणि तुम्हाला जर व्हिडिओ जर चांगला जर मध्ये जर वाटत असन तर बड्यापैकी लाईक सबस्क्राईब बिंग करून टाका. आणि मग तैवरी मग भेटू पुढच्या व्हिडिओले. मग चला मग पोट्टे.